ते हो डोंगराला धुकटू आयलाय. धुकटू म्हणजे थोडा थोडा पाऊस. पाऊस बद्दल गाणं सांगणार आहे.
ते हो डोंगराला ढुकटू आयलाय ग, ते हो डोंगराला ढुकटू आयलाय ग.
ते हो डोंगराला धुकटू आयलाय ग, ते हो डोंगराला धुकटू आयलाय ग.
ते हो ढुकटाचा पड पाणी ग, ते हो ढुकटाचा पड पाणी ग.
ते हो डुकटाचा पड पाणी ग, ते हो डुकटाचा पड पाणी ग.
ते हो पाण्याचा आला पूर ग, ते हो पाण्याचा आला पूर ग.
ते हो पाण्याचा आला पूर ग, ते हो पाण्याचा आला पूर ग.
पुरात आणली काडी ग, ते हो पुरात आणली काडी ग.
ते हो पुरात आणली काडी ग, ते हो पुरात आणली काडी ग.
ते हो काडेची बांधली माडी ग, ते हो काडेची बांधली माडी ग.
ते हो काडेची बांधली माडी ग, ते हो काडेची बांधली माडी.
ते हो माडी बसात खोल्या ग, ते हो माडी बसात खोल्या ग.
ते हो माडीवर सात खोल्या ग, ते हो माडीवर सात खोल्या ग.
ते हो खोल्यात सात नारे ग, सात खोल्यात सात नारे ग.
सात खोल्यात सात नारे ग, सात खोल्यात सात नारे.
ते हो डोंगराला ढुकटू आयलाय ग, ते हो डोंगराला ढुकटू आयलाय ग.
ते हो डोंगराला धुकटू आयलाय ग, ते हो डोंगराला धुकटू आयलाय ग.
तुम्ही काय बोललात ते सांगा ना जरा.
हा,
धुमकट वगैरे आम्हाला नाही.
हा, गट्टे हो कोणाला आलाय
मला समजलं गाणं?
डोंगर म्हणजे जंगलात पाऊस म्हणजे थोडा थोडा येतो.
मग पुरातून काय आणली?
म्हणजे मी सांगतोय तुला,
काडी आणली.
पुरात काय आणली काडी म्हणजे झाडाची फांदी आणली.
म्हणजे पावसाच्या वेळेस काय काय होतं ते.
हो.
डोंगराचा धुकटा आला म्हणजे डोंगरावरती आभाळ येतं किंवा धुकं ते साधं आभाळ येतं ना पावसाचं, ते आलेले आणि त्याच्यातनं पाणी पडलेलं आहे.
हो.
पाण्यातनं पूर आला, पुरामध्ये खाडी आली, खाडीनंतर मग त्या खाडीच्या शेजारी माडी बांधल्या गेल्या आणि त्या माडीमध्ये 7 नाऱ्या होत्या, 7 खोल्या होत्या आणि 7 खोल्यांमध्ये 7 नाऱ्या.
सात नारे.
पण किती बायका होत्या? नाऱ्या म्हणजे कोण?
सात नारे.
बायका, बरोबर ना?
काय?
घरातल्या बायका किती होत्या?
हो.
सात नारे.
7. 7 खोल्यांमध्ये 7 बायका होत्या. असं त्यांचं वर्णन आहे या गाण्याचं. असं आदिवासी गाणं खूप सुंदर गाणं आहे. त्यांच्या त्या आदिवासी टोनमध्ये खूप सुंदर वाटतं, बरोबर?
हो.